मोरया ग्रूप धनंजय महाडिक युवा शक्ती गणेशोत्सवाकडून सहाव्या दिवसाची आरती महिलांच्या हळदी कुंकू कार्यक्रमाने आनंदी वातावरणात संपन्न. कॅम्प फाउंडेशनकडून खास करून महिलांना कॅन्सर आजारापासून कसा बचाव करावा याची पुरेपूर पूर्ण माहिती राधिका सावंत यांनी दिली. हळदी कुंकू कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या डॉक्टर सोनाली विजयराज मगदूम उपस्थित होत्या. मोरया ग्रूप धनंजय महाडिक युवा शक्तीच्या गणेशोत्सवानिमित्ताने हळदी कुंकूच्या माध्यमातून कॅम्प फाउंडेशनकडून कॅन्सर मुक्त शिरोळ तालुका हा संकल्प राबवण्यात आला. सायंकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री नऊ वाजतापर्यंत हा भरगच्च कार्यक्रम झाला. दरम्यान संगीत खुर्ची स्पर्धा घेऊन महिलांना स्फूर्ती निर्माण केली. पहिला नंबर संगीता कदम, दुसरा नंबर संजना हिरवे तर तिसरा नंबर प्राजक्ता पाटील यांचा आला. या संगीत खुर्ची स्पर्धेत महिलांचा मोठा समावेश होता. कॅम्प फाउंडेशनकडून घेतलेल्या कॅन्सरमुक्त शिरोळ तालुका या वेळी सुद्धा महिलांनी अधिक चांगली माहिती मिळाली. यावेळी डॉक्टर सोनाली मगदूम यांनी अशा कार्यक्रमाचे कौतुक करून प्रत्येक सणासुदीला सामाजिक, शैक्षणिक व कला क्रीडाच्या स्पर्धा घेऊन विद्यार्थिनींना व महिलांना प्रबोधन देण्याचे कार्य करत राहणे खूप महत्त्वाचे आहे आणि आपण मोरया फाउंडेशन धनंजय महाडिक युवा शक्तीच्या माध्यमातून चांगले कार्य करत आहात, याकरता तुम्ही अशा सामाजिक कार्यात कायम आम्ही तुमच्यासोबत आहोत असे म्हणत कौतुक केले. यानंतर आरतीसाठी सुद्धा प्रमुख उपस्थितीमध्ये राजीव गांधी नगरच्या महिला भगिनींची उपस्थिती मोलाची होती. यावेळी प्राध्यापक प्रभाकर माने सर, धनंजय युवा महाडिक युवा शक्ती तालुका अध्यक्ष ज्योतिराम जाधव, पत्रकार इक्बाल इना मौला इनामदार, मोरया ग्रुपचे अध्यक्ष हेमंत कदम, धनंजय महाडिक युवा शक्ती तालुका उपाध्यक्ष संतोष मंटाळे, शहर अध्यक्ष अमित कदम, राजमाता जिजाऊ ग्रुपचे विपुल जगताप, संजय थोरवत, एस एम ग्रुपचे सागर माने, शीतल पाटील, राहुल पाटील, सोहेल मुल्ला, गणेश चतुर्थी अध्यक्ष सागर काशीद, उपाध्यक्ष विवेक जाधव, महेश माळगे, खजिनदार किरण कोळी तसेच जयवंत वनमाने, रोहित कानेटकर तर संपूर्ण अकरा दिवस आरती गायन करणारे प्रसिद्ध वकील प्रसाद काळेसाहेब यांच्यासह गणेश भक्त आणि महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होता. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी नेत्रदीपा पाटील.